ahmednagar शहरातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह तसेच गाथा पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण वाणीभूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांचं कीर्तन संपन्न झालंय. कोणी आपल्याकडे गालबोट दाखवू नये असं जीवन जगायचं. दिवसाला दररोज 10-5 मिनिटं तरी खळखळून हसायचं. हसल्याने बीपी, शुगर, अटॅक यांसारखे अनेक रोग नाहीसे होतात. टेन्शन संपून जातं. या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे. माणसानं आपलं जीवन आनंदात घालवावं. टाहो फोडून जीवन जगायचं, आनंदी जीवन जगायचं. स्वर्ग मोक्ष हे लगेच भेटत नसतं. इथे स्वर्ग निर्माण करायचा असतो. विठ्ठल विठ्ठल म्हणा. वेळोवेळी हा सुख सोहळा स्वर्गी नाही. माणसं परावलंबी बनली, दुसऱ्याच्या जीवावर जगण्याची प्रवृत्ती तयार झाली. आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा. स्वदेशाबरोबरच आपल्या मातीवर, आपल्या माणसांवर यांना प्रेम करायला शिकवा. कधीतरी सांगा, मी मज मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. त्या मातृभूमीविषयी यांना प्रेम निर्माण करा. आधुनिक जीवन जगत असताना संस्काराचा विसर पडू देऊ नका. आपल्या माणसाचा अभिमान धारण करा. आपल्यातील कोणी पुढे जात असेल तर त्याची स्तुती करा. आजच्या विज्ञान युगात, कॉम्प्युटर युगात अंधश्रद्धेला अजिबात थारा देऊ नका. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळी असे पाप नसे दर्शने. पाप ताप दैन्य संत दर्शनाने जात, पण संत दर्शन होण्यासाठी आपल्याकडे पुण्य पाहिजे. ते पुण्य मनुष्य जीवनात प्राप्त करून घेता येतं. शहराच्या ठिकाणी असा अखंड हरिनाम सप्ताह करून संस्काराची खऱ्या अर्थानं शिदोरी निर्माण करत आहात. माणसाने अतिशय आनंदी जीवन जगावं असा वेळोवेळी संदेश कीर्तनातून हरिभक्त परायण वाणीभूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांनी दिला. जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण वाणीभूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी बोलताना माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले, सावेडी गावात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे भव्य दिव्य मंदिरातून त्यांच्या बीजेनिमित्त गेल्या 25 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. यात 7 दिवस नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन होत असून त्या माध्यमातून समाजात आध्यात्मिकतेची, धार्मिकतेची गोडी निर्माण होते असं ते म्हणाले. समाजाने देशाबद्दल, मातेबद्दल प्रेम आणि अभिमान बाळगावा. विश्व हे परमेश्वरानं भरलंय. श्रद्धेने सर्व काही मिळत असतं. टाळी हा शब्द आपल्या जीवनाचा उद्धार होण्यासाठी आहे. देवाचं दर्शन होण्यासाठी आपल्याकडे पुण्य लागत असतं. त्यासाठी समाजात वावरत असताना संतांचे विचार अंगीकारावे असं हरिभक्तपरायण वाणीभूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांनी सांगितलं. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Ahmednagar.